मध्ये केळी लागवड केली आहे आणि केळीनंतर आपण टरबूज लागवड केली आहे. तर अ, आधी केळी लागवड कशी लागवड केली?
अ, सर, मी केळी लागवडीसाठी अ, रोपाची निवड न करता खोडाचं निवड केली आणि खोड हे मी रावेर तालुक्यातून आणलेलं आहे. ते पाच हजार रुपये हजारीप्रमाणे रावेर तालुक्यातून आणून त्याची प्रथम बेडवरती मी लागवड करून घेतली. लागवड केल्यानंतर त्याला स्पेशल डोस दिला, एक चार ते पाच प्रकारचे मटेरियल मिक्सिंग करून D A P, ammonium sulphate वगैरे. आणि स्पेशल डोस दिल्यानंतर त्याच्यावरती मी पेपर टाकून घेतला, मर्चिंग पेपर. कारण मर्चिंग पेपर असा टाकला की त्याच्यावरती मला अ, आंतरपीक टरबूज पीक घ्यायचं होतं केळीमध्ये. आणि आंतरपीक घेण्याचा मागचा एक हेतू आहे की आंतरपीक अ, घेताना आपण जो केळी पिकासाठी जो लागवडीचा वगैरे खर्च करणार आहे, जे बारा महिन्याचं पीक आहे केळीचं, त्याच्यासाठी आपण जो खर्च करणार आहे तर तो आंतरपिकामधून निघून जावा आणि केळीचा जो बेनिफिट आपल्याला नंतर राहील तो आपल्याला मिळावा या हेतूने आंतरपिकाची निवड केलेली आहे. तर आंतरपीक हे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये टरबूज येऊन जातं आणि तीन महिन्यापर्यंत केळीची हाईट थोडी छोटी असल्यामुळे हे पीक आपल्याला यामध्ये घेण्यास काही हरकत नाही, या उद्देशानं मी ही निवड केलेली आहे.
म्हणजे जो आपल्याला केळीला जो खर्च लागणार आहे तोच खर्च आपल्याला टरबूजला लागणार.
बरोबर बरोबर.
हां,
कारण केळीलाही आपण अशा प्रकारे ड्रिचिंग वगैरे देऊन अ, आपल्याला मटेरियल द्यावंच लागणार आहे.
बरोबर.
मग आपण जे मटेरियल सोडणार आहे त्याच्यामध्ये आपला डबल फायदा होणार आहे की केळीलाही त्याचा फायदा होईल आणि यालाही होईल.
बरोबर. आणि भाव जर चांगला मिळाला तर अ, टरबूज ते खर्च वजा ते उत्पन्नही आपल्याला मिळेल, टरबूजला चांगला भाव मिळाला तर.
बरोबर बरोबर बरोबर. हे भावाचं तर कसं आहे आता नशीब पुढचं, पण मग कसं आहे हा प्रयत्न करणं आपलं काम आहे आणि एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये भावाची साथ मिळाली तर मग आपला जो अ, नियोजन आहे हे आपलं सक्सेसफुल होतं.
हां, बरोबर बरोबर. हा, म्हणजे जे शेतकरी जे नेहमी एकच पीक घेत असतात त्या त्याच्यातून नुकसान सहन करावं लागतं.
बरोबर बरोबर.
जर
हा बरोबर आहे. आता कसं आहे, आपण एवढा खर्च जर फक्त केळी पिकाच्या भरोश्यावर करायचा म्हटला आणि केळी ही दहा महिन्यानंतर आपल्याला जे उत्पन्न देणार आहे दहा ते बारा महिन्यानंतर, आणि त्याचे भाव पुढचे काय असेल काय नाही असेल तर तो वेगळा विषय आहे. मग त्याच्यामध्ये जर आपण आंतरपिकातून थोडंफार जर आपल्याला मोबदला मिळाला तर केळी पिकामध्ये आपल्याला जो प्रॉफिट मिळू शकतं.
आता जे शेतकरी जे आहेत ते नेहमी एका प- पारंपरिक शेती करतात किंवा एकच पीक लावत असतात. आपण आंतरपीक घेत आहे तर त्या शेतकऱ्यांना काय आव्हान करणार तुम्ही?
अं, सर, शेतकऱ्यांना तर कसं आहे, माझं तरी एक वैयक्तिक मत असं आहे की आता बरेच शेतकरी काही तूर स्पेशली घेतात. एक तुरीचा विषय जर म्हटला तर आता मी चोपडा तालुक्यातून बोलतोय, जळगाव जिल्ह्यातून चोपडा तालुक्यातून बोलतोय.
तर आंतरपीक तुरीमध्येही जर आपण सोयाबीन, उडीद, मूग अशा प्रकारचं जर घेतलं तर त्याचाही फायदा शेतकऱ्याला नक्कीच होतो. जसं मी आता केळीमध्ये हा मार्ग निवडला तर याचाही फायदा हो मला शंभर टक्के होईलच, याची मला पूर्ण गॅरंटी आहे.
म्हणजे आंतरपीक जर शेतकऱ्यांनी लावलं तर एका पिकामध्ये आपल्याला जरी नुकसान झालं तर एक पीक आपल्याला तारू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. आपली जी समजा एखाद्या पिकामध्ये भाव कमी मिळाला किंवा निसर्गाच्या हानीमुळे जर एखाद्या पिकामध्ये आपला काही लॉस झाला तर त्याच्यामध्ये दुसरं पीक आपल्याला थोडं सांभाळून घेतं.